स्त्री व पुरुषामधील समस्यांमुळे गर्भधारणा राहत नाही. कोणत्या समस्या आहेत की ज्यामुळे गर्भधारणा राहत नाही? पुरुषामधील समस्या: शुक्राणूंची संख्या कमी असणे, शुक्राणूंची हालचाल कमी होणे, शुक्राणू वाहिनी ब्लॉकेज असणे, हार्मोनचे असंतुलन. पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉनचे हार्मोन व इतर पुरुष हार्मोन यांची पातळी व असंतुलन यामुळे शुक्राणू उत्पादन यावर परिणाम होणे. स्त्रियांमधील समस्या: अंडाशय समस्या, यामध्ये पीसीओडी, एंडोमेट्रियोसिस, यानंतर फॅलोपियन ट्यूब ब्लॉकेज असणे, यानंतर गर्भाशय विकार जसे फायब्रॉइड, पॉलिप्स आणि गर्भाशय व्यंग, हार्मोनल असंतुलन. यानंतर वयवाढीनुसार स्त्रीबीज व गर्भधारणा क्षमता कमी होणे. जीवनशैलीचे घटक, यामध्ये व्यसन, दारू पिणे, सिगरेट पिणे, यानंतर वजन कमी असणे, जास्त असणे यामुळे गर्भधारणा क्षमतेवर नकारात्मक परिणाम होणे.